मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया एका नव्या विषयावरती, वेगळ्या विषयावरती म्हणता येईल. खरं म्हणजे कसं आहे की आपण घटना घडतात आणि राजकारणामध्ये त्यांचा ॲनालिसिस आपण करत राहतो, त्याचे परिणाम नंतर काही दिवसानंतर आपल्यासमोर येतात. पण बऱ्याच गोष्टी आत, ज्याला बिटवीन the lines असं म्हणतो, तर त्या गोष्टी बऱ्याच घडलेल्या असतात, घडत असतात, बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही. मी खूप आधी म्हणजे 10 वर्षाच्या आधी, हे सरकार तिसरं सरकार येण्याच्या आधीपासून बोलत होतो की संघ आणि मोदी यांच्यामध्ये मोठी लढाई होणार आहे, जीवनमरणाची लढाई होणार आहे आणि ते आता पुन्हा पुन्हा सिद्ध झालेलं आहे. त्याच्या मी तर अनेक अनेक व्हिडिओसुद्धा आहेत माझे, चर्चेमध्येही बोललेलो आहे. मुख्य मुद्दा आत्ता मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये कशी लढाई आहे तर योगी मागे पडले. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आदित्यनाथ जे आहेत, आदित्यनाथ बिष्ट, ते मागे पडलेले आहेत. आता सरळ सरळ एक लढाई मोदी आणि शहा यांच्यामध्ये आहे. शहा पूर्ण कब्जा करून बसलेले आहेत जवळपास भारतीय जनता पार्टीवरती आणि त्यांच्याच इशाऱ्यावरती संघाने आगाऊपणा करू नये अशा प्रकारचा नड्डांचं स्टेटमेंट आलं होतं निवडणुकीच्या मध्ये. हे असं समजायला हरकत नाही, कारण मोदी यांनी त्या तशी धमकी द्यायला सांगितलं असेल असं वाटत नाही, कारण सगळी पार्टी आता भारतीय जनता पार्टी शहांच्या कब्जामध्ये आहे. आता पुढची लढाई, मग आता ह्या लढाईला कसं तोंड द्यायचं, तर संघाच्या लोकांना एक माहीत आहे की संघाचे लोक कारस्थान तर करतात, पण त्यांचं कारस्थान वेगळं असते, स्लो असते, वेगवेगळे ते कदाचित लक्षात येत नाही, ते कसा कुणाचा काटा काढायचा यामध्ये ते निष्णात आहेत, पण ते लक्षात येत नाही. या उलट आता गंमत अशी आहे, त्यांचा पाला जो पडलेला आहे किंवा त्यांचा संबंध जो येतो आहे तो शहा यांच्याशी, डायरेक्ट एन्काउंटरवालं काम आहे ते. शहा यांचं काम म्हणजे डायरेक्ट एन्काउंटरवालं काम आहे, राजकीय भाषेमध्ये अर्थातच, बाकी काय इतिहास असेल नसेल तो त्या आपल्याला नाही सांगता येत, माहीत नाही. पण शहा हे डायरेक्ट ॲक्शनवाले आहेत आणि म्हणजे मोदींच्या हातात आता काही राहिलेलं नाही आहे जवळपास. जशी कांशीराम यांची अवस्था झाली होती शेवटच्या काही वर्षामध्ये BSPमध्ये मायावतींच्या हातात सूत्र आली होती आणि त्या संपूर्ण अर्थात तो तब्येतीचाही काही प्रश्न झाला होता, पण तरी सूत्र मात्र मायावती यांच्या हातात आली होती आणि मग सगळं स्वरूप बदललं. तसं मोदी यांच्या हातामध्ये जे होतं आधी ते आता शहा यांच्या हातामध्ये आलेला आहे पक्ष, आणि त्यातून मग हे सगळे तिकीटं, मंत्रीपदं, मुख्यमंत्रीपदं हे सगळं सुरू आहे. आता संघानं जी लढाई सुरू केलेली आहे मोदी शहा यांच्या विरोधामध्ये, भागवत सरळ उतरलेले आहेत, बॅटिंग करत आहेत, उघड उघड बॅटिंग करत आहेत शहांच्या विरोधामध्ये, मोदींच्या विरोधामध्ये प्रामुख्यानं, कारण शहांच्या विरोधात डायरेक्ट बोलण्याला काही अर्थ नाही, म्हणजे तसा सेन्स नाही आहे. त्यामुळे मोदींच्या विरोधामध्ये ते बॅटिंग करत आहेत आणि मोदींना जेवढं बदनाम करता येईल तेवढे संघसुद्धा करतो आहे, वीक करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि शहा मात्र सगळ्यांना दमदाटी करतायत की मैं जो कहूंगा वही कर. आता एक गोष्ट झाली की ते नागपूरला येऊन गेले, आता नुकतेच नागपूरला येऊन गेले आणि आढावा बैठक वगैरे काय घ्यायची, तर त्यांना तसा खरं म्हणजे कोणता अधिकार आहे ते काही कळत नाही, कोणत्या अधिकारात ते आले तो भाग वेगळा आहे, पण पक्ष त्यांचा प्रायव्हेट लिमिटेड आहे हे स्पष्ट आहे. मोदी आणि शहा असं आहे, नाव दोघांचं असलं तरी शहांचा तो पक्ष आहे आता. आणि अशा परिस्थितीमध्ये यांना शह कसा द्यायचा हा संघाच्या समोरचा प्रश्न आहे. त्यामध्ये मग अध्यक्षपदासाठीचं अनेक दिवसापासून यांचं भिजत घोंगडं आहे आणि संजय जोशी यांचं नाव जे पुढे येते आहे तर ते मोठ्या प्रमाणामध्ये देशपातळीवर त्याची चर्चा सुरू आहे. आणि एक गोष्ट मात्र, कोणाला अध्यक्ष करतील कोणाला अध्यक्ष करतील असं जे वाटत होतं, गडकरी वगैरे वगैरे, ते तर काही गडकरी हे जे स्वतः मोदी आणि शहा यांच्याशी भांडू शकत नाही, एकंदरीत परिस्थिती अशी आहे, कारण त्यांच्या अनेक भानगडी आहेत ना, हे स्पष्ट आहे ना. आणि नसतील तरी हे शोधून काढतील ते, त्यामुळे ते धमक्या बिमक्या देण्याला ते काही मागे पुढे पाहत नाही. आणि म्हणून एकच नाव समोर आलं संजय जोशी यांचं, की या व्यक्तीच्या बाबतीमध्ये कुठलीही कारस्थानं किंवा कुठले त्यांच्या कोणत्या फाईल्स किंवा काही काही नाहीच ठेवलेलं आहे त्यांनी, आहेच नाही ना, त्याच्यामुळे ते भारी पडू शकतात संघाला आणि मोदींना आणि शहाला, कारण याच लोकांनी त्यांचं करिअर बर्बाद केलं अशा प्रकारची चर्चा आहे आणि ते अनेक गोष्टी आहेत तशा. आता मुख्य मुद्दा असा येतो की मग या लढाईमध्ये कोण असणार आहे, तर दोन गट पडलेले आहेत आता सरळ. मी सांगितल्याप्रमाणे योगी विगी आता बाजूला पडलेले आहेत, गडकरी जे आहेत ते आता पडद्यामागे आपलं ते वेगळ्या पद्धतीचं ती लढाई करतील. आता डायरेक्ट लढाई जी आहे, आता गडकरी हे एक प्यादं आहे, डायरेक्ट जी लढाई आहे ती लढाई जी आहे तर ती डायरेक्ट लढाई मोदी शहा विरुद्ध भागवत आणि संजय जोशी अशी लढाई आहे, भागवत आणि संजय जोशी. आणि त्यामुळे भागवत आणि संजय जोशी यांच्या लढाईमध्ये कुणाची सरशी होणार हे पाहण्यासारखं आहे. अर्थात जर संजय जोशी आणि भागवत आणि मग त्यांची सगळी टीम समजा ना, तर या दोन लोकांनी खऱ्या अर्थानं जर ठरवलं यांना शह द्यायचा तर निश्चितपणे एकदा त्यांनी संजय जोशी यांना अध्यक्ष केल्याशिवाय पर्याय नाही. तो एक मोठा त्यांच्या हातामधले ते मोठं शस्त्र आहे. संजय जोशींना अध्यक्ष केला, अध्यक्ष केल्याचा परिणाम कसा होईल, केवळ आता पार्टीवरती कंट्रोल तर पूर्ण शहा यांचा आहे खरं आहे, पण कसं आहे एकदा अध्यक्ष केलं की मग पार्टीचे जे काही संसदीय प्रणालीमधल्या ज्या काही व्यवस्था करायच्या आहेत त्या व्यवस्था करण्याचा अधिकार पार्टीच्या अध्यक्षाला आहे, आणि त्यामुळे मग अडथळे निर्माण होऊ शकतात शहा यांच्या आणि मोदी यांच्या एकंदरीतच संसदीय कामकाजाला, संसदीय कारकिर्दीला, संसदीय त्यांची घोडदौड जी सुरू आहे त्याला ब्रेक लागू शकतो. आणि अध्यक्ष झाल्यानंतर तिकीट वाटपाचा जो मुद्दा आहे, कारण पार्लमेंटरी बोर्डाचा अध्यक्ष जो नियुक्त करणं किंवा पार्लमेंटरी बोर्ड नियुक्त करणं, आणि मग विशेष म्हणजे अध्यक्ष झाल्या अध्यक्षालाच तो अधिकार असतो, त्यांच्या घटनेप्रमाणे काय माहीत नाही, पण ते तसंच असणार की अध्यक्षाला अधिकार असतो की AB फॉर्मवर साईन कोण करणार, निवडणुकीचं तिकीट ज्याला आपण म्हणतो ते तिकीट कुणाच्या सहीनं दिलं जाणार, तर तिथे संजय जोशी अध्यक्ष झाले किंवा त्यांना न घाबरणारा, त्यांच्यासमोर नांगी टक न टाकणारा जर असा एखादा मर्द गडी ज्याला आपण म्हणूया असा जर अध्यक्ष झाला, खमक्या ज्याला आपण म्हणता येईल, असा जर अध्यक्ष झाला भारतीय जनता पार्टी करू शकते. आणि तो मोदी शहा यांच्या कह्यामध्ये नसलेला, मोदी शहा यांच्या ताटाखालचं मांजर नसलेला अध्यक्ष जर झाला तर मग पार्लमेंटरी बोर्डामध्ये पदाच्या नियुक्त्या वगैरे ह्या का पक्षीय नियुक्त्या वगैरे त्या वेगळ्या असतात, तो भाग वेगळा आहे, ते जाऊ द्या. पण महत्त्वाची गोष्ट की ही जी सत्तेची पदं आहेत ती देताना आमदारकी खासदारकी हे जे महत्त्वाचं असते आणि त्यामुळे पार्लमेंट त्यावर सायनिंग अथॉरिटी कोण असणार, एक तर अध्यक्षाला अधिकार असतो किंवा अध्यक्ष दुसऱ्याला देऊ शकतात तो अधिकार, आणि त्यामुळे मग तो सर्वेसर्वा होऊन जातो इलेक्शनच्या दृष्टीनं. आणि म्हणून मला असं वाटते की संघ या पद्धतीची तयारी करावी लागणार, दुसरा त्यांच्याकडे मार्ग नाही, कारण निवडणूक होऊन गेली. आणि मग काही आणि मग या पद्धतीनं जर झालं, अध्यक्ष कुणी हो किंवा संजय जोशीच्या ऐवजी दुसरा कोणी, संजय जोशी झाले तर मग मोदी शहा यांचं काही खरं नाही, हे तर स्पष्ट आहे, हे अगदी स्पष्ट आहे. आणि त्यांना ते यांना अडवणं किंवा अखेरच्या क्षणापर्यंत जीव जाईपर्यंत लढणं ज्याला आपण म्हणतो, करो या मरो सारखी अवस्था मोदी आणि शहा यांची आहे, कारण यांच्या भानगडीच भानगडी आहेत ना, हे 1000 भानगडीमध्ये आहेत आणि हजारमधल्या 900 भानगडीमध्ये हे बिलकुल जेलमध्ये आणि किंवा फासावर जाण्याच्या म्हणजे लोकांच्या नजरेतून अक्षरशः लोकांना तर एक प्रकारे असं समजा की त्यांना फासावर चढवलंच आहे लोकांनी. ज्यांना थोडी जरी अक्कल असेल ना, ज्यांचा सदसद विवेक जागा असेल, ज्यांचं लोकशाहीवरती प्रेम असेल, माणुसकीवर प्रेम असेल, सत्य बोलणाऱ्या बद्दल थोडासा आदर असेल, खोटं बोलणाऱ्याबद्दल राग असेल, चीड असेल, संताप असेल, अशा प्रत्येक माणसाच्या मनामध्ये या दोन लोकांच्याबद्दल अत्यंत किळसवाणी, अत्यंत वाईट अशी अवस्था म्हणजे अवस्था मानसिक अवस्था यांची झालेली आहे. पण लोक मग आता काय यांना घाबरतात, यांना घाबरतात कारण मी सांगितलं मगाशी की हे अमित शहा म्हणजे डायरेक्ट हेच आहे ना, एन्काउंटर स्पेशालिस्टच आहे राजकारणातले, हां राजकारणातले, पुन्हा लक्षात घ्या, राजकीय एन्काउंटर. तर ते कुणाला केव्हा कुठल्या क्षणी घरी बसवतील, कुणाला सत्तेत बसवतील काहीच सांगता येत नाही. आणि खुनशी प्रवृत्ती ही भारतीय जनता पार्टीच्या राजकारणामध्ये 10 वर्षामध्ये तर फार प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढीला लागलेली आहे. म्हणून ते धमकी देतात की मेरे से खुजाना नाही, माझ्या विरोधात जाऊ नका, मी काय म्हणेन तसंच हे चाललं पाहिजे. त्यामुळे तर नागपूरच्या मिटिंगमध्ये, नागपूरची मिटिंग झाली पण गडकरी आले नाही किंवा बोलावलं नाही, बोलावलं असेल तर गडकरी गेले नाही, किंवा तशी जर असती अधिकृत मिटिंग तर गडकरी वगैरे असणार वगैरे अधिकृतपणे ती बातमी आली असती ना, पण ती नाही आली. ह्या बातम्या काही लपवण्यासारख्या नसतात. पण ते ज्या अर्थी गडकरी आपल्या गडकरीच्या खासदार असलेल्या, आणि गडकरी नुसते खासदार नाही हो, नुसते खासदार नाही तर देशाचे मोठे नेते आहेत, भाजपाचे केंद्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत, अशा माणसाच्या राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत, अशा माणसाच्या तुम्ही मतदारसंघामध्ये जाता आणि त्यांना विचारत सुद्धा नाही, विचारत सुद्धा नाही किंवा गडकरी हजर राहत नाही शहा यांच्या येण्याच्या वेळेस. याचा अर्थ काय होतो नेमका? आता हे त्यांनी सरळ सरळ इशारा दिला की एक तो मेरे साथ में रहो, नहीं उधर जाओगे तो आपका कोई अच्छा नहीं होगा. म्हणजे धमकी द्यायसाठीच आले होते ते प्रत्यक्षामध्ये, असं समजायला काहीही हरकत नाही. आता ते कोणत्या शब्दात बोलले असतील ते जाऊ द्या, पण ते त्यांची धमकी कशी असते काय, त्यांचा इशारा प्रेमानं जरी इशारा द्यायचा असेल तर किती उर्मट राजकारण आहे या लोकांचं. हे अनेकदा आपण पाहतो ना, पत्रकारांनी साधा प्रश्न विचारला पण उत्तर द्यायला तयार नाही. म्हणजे निर्लज्जपणे हे लोक असं म्हणतात की नाही इसका पूछना, अरे म्हणजे कमाल झाली, तुम्ही खून पाडाल, लोकांच्यावरती बलात्कार कराल, देशाचं काय वाटोळ झालं तरी तुम्हाला प्रश्न विचारायचे नाही. हे कोणी सांगितलं? तुम्ही कोण आहे? हा देश काय तुमच्या वडिलोपार्जित आहे का तुमचा? हा देश 140 कोटी जनतेचा देश आहे. एक दोनदा तुम्ही खासदार मंत्री काय झाले तर एवढे एवढे गुरमीमध्ये, एवढे मस्तीमध्ये, एवढा माज, जगाच्या इतिहासामध्ये असा माज करणारे कोणी टिकले नाही जास्त काळ. आणि त्यामुळे मला असं वाटतं याही क्षणी त्यांचा फार काही टिकणार नाही. एकच गोष्ट सांगतो तुम्हाला की मोदी शहा विरुद्ध भागवत आणि संजय जोशी अशी लढाई सुरू झालेली आहे. याच्यामध्ये कोण शेपटी टाकतो हे सांगता येणार नाही. मोदी आणि शहा शेपटी टाकणार नाहीत हे तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या की ते अखेरच्या क्षणापर्यंत लढतील, अखेरच्या क्षणापर्यंत कारस्थानं करतील, अखेरच्या क्षणापर्यंत यांना संपवण्याचा प्रयत्न करतील. निर्णय यांना घ्यायचा आहे, भागवत आणि जोशींना घ्यायचा आहे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना घ्यायचा आहे. कारण पुन्हा जर त्यांनी जोशींच्या बाबतीमध्ये प्रेस्टीज पॉईंट केला आणि म्हटलं की जोशी नको, तर संघाचे लोक शेपट्या टाकतात का? म्हणजे mohanbhagwat शेपटी टाकतात का, एवढाच प्रश्न आहे मला असं वाटते. आणि त्यांनी जर शेपटी टाकली, जी चूक गोव्याच्या वेळेस आणि संजय जोशीला काढून टाकण्याच्या संदर्भामध्ये मोदींनी भूमिका घेतल्यानंतर ती केली होती, ती चूक मोहन भागवतांनी पुन्हा संजय जोशीच्याच निमित्तानं करू नये अशी अपेक्षा आहे. ती जर नाही केली तर या मोदी आणि शहा यांच्या दुष्टचक्रामधून देशही सुटेल आणि संघाचं नंतर पाहता येईल, ते बघूया. पण अशी ही अटीतटीची लढाई आहे, बघूया. आपण बघत राहा Rashtra Maharashtra, काय चर्चा असेल, काय मतं असतील ती आपली मांडत राहा, आम्हालाही कळेल. धन्यवाद.